Thank you डॉक्टर साहेब आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय आहे पदाचा काय सांगा आज पाचोरा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपद त्याचबरोबर विविध नगरसेवक पदाच्या उमेदवारी अजून दाखल करण्याच्या प्रसंगी आमचे नेते आदरणीय फडणवीस मंगेंदराव चव्हाण जिल्ह्याचे आणि उत्तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय किमा महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर जिल्ह्याचे प्रभारी असलेले आदरणीय संदीप सावकारे आमचे निवडणूक प्रमुख आमदार मंगेंदरराव चव्हाण या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा नगर परिषदेसाठी विविध प्रकारचे नापून पत्र आज प्रचंड मोठी नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये निघालेल्या रॅलीच्याद्वारे या ठिकाणी अर्ज भरण्यात आले पाचोऱ्यातील आमचे नेते माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊवाल आदरणीय अमोलजी शिंदे आदरणीय वैशालीताई सूर्यवंशी आमचे प्रताप नाना भाऊ हो। त्याचबरोबर डी एम भाऊसाहेब मंडळाचे आमचे अध्यक्ष दीपकराव माने आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सो सेताई दिलीप फाक आणि पाचोरा शहरातील भाजपचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते आणि जनता यांच्या साक्षीने आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या विकसित हार आणि राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या विकसित महाराष्ट्राच्या या विकास यात्रेमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी आपल्या सगळ्या नेत्या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांच्या एकत्रित संघटित ताकदीनेशी या ठिकाणी उतरलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील आणि पाचोरा नगर परिषदेमध्ये भाजपची नक्कीच सत्ता येईल याबद्दल आजचं वातावरण बघून माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही तर साधारणतः नागरिकांच्या जनतेच्या पाठिंब्याने आणि जनतेला आत्ता परिवर्तन हवं आहे या दृष्टीने पाचोरा शहराचं वातावरण दिसतंय आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे नगराध्यक्षपदासाठी नेमका काय अजेंडा आहे आणि कशा पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत

veterana